तर नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव भुजंग मादळे. तर आपलं स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज पण आलो मी चापोलीला. माझ्या संग आहे विकास, दुसरा माझा मित्र हा येत आहे. तर जायलो आता कॅम्प्युटर कराय. हे बघा, बघा, कॅम्प्युटर कराय. तर आधी मोबाईलचा काच टाकून घेता आमच्या, मग जाता कॅम्प्युटर कराय. तर राहावा असं संग आहे, बघा आमचा संपूर्ण ब्लॉग. तर मित्रांनो, चला आलतो इकडं आम्ही हलकं व्हायला. बघा, हे माझा दोस्त विकास. अरे बघ ना, हाय कर ना आपल्या ब्लॉगमध्ये, हाय कर. हे बघा, बघा, जाऊ द्या. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं, आम्ही इकडे गेलतो हलके व्हायला. तर आता आम्ही इकडे जायलो आमच्या मित्राकडं, बबूकडं. कुठे गेले किती? तर बघा, आता तिकडून त्यानं आम्हाला गवसलं का लगे आम्ही जाणार तिकडे कॅम्प्युटरकडे. तुम्हाला कॅम्प्युटर बी दाखवतो मी कसं चलितो काय नाही. बघा तुम्ही. हे बघा, चापोली आहे. चापोलीमध्ये आलोय तर तुम्हाला आमचं गाव पण दाखवतो, आनंदवाडी. बघा, हा कसं दाखवतोय बघा. असेच सपोर्ट करा. व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेन पॉईंट सबस्क्राईब करा.
काहीच करू नका.
मित्रांनो, त्याला शोधून शोधून राहिलो, एवढं हुडकलो, आता काय सांगावं. ते कुठंच गवसना झाले, माय घालो, कुठं गेले की. हे बघा, हो का, आम्ही दोघं बी दमलो.
शिवाय द्यावं लागते.
हा, दोघं बी दमलो. आता जाता आमचा आम्ही कॅम्प्युटर करता, काय करा, घालल्या तशी माय. तर तुम्हाला चापोली दाखवतो कशी आहे काय नाही. हे बघा, हो का ही चापोली, हो का ही चापोलीचा ब्रिज, त्याच्यावरून गाड्या जातात. तो का ती बोगदा बघा, हो का हे कसे घरी आहे बघा ही चापोली. त्याच्या साईडकून एक असाच रस्ता आहे.
पुढच्या व्लॉगमध्ये वरती जाऊ तुम्हाला.
तर तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये ना वरी कसं आहे काय नाही सगळी सुंदरता दाखवतो इथली, खूप भारी आहे. बघा काही दुसरा बोगदा, इथून माणसं ये जाणं करतात. हे आपली चापोली आहे. तुम्हाला संपूर्ण दाखवतो मी आज माझ्या ब्लॉगमध्ये, फक्त लास्ट पस्तर बघत राहा. हे बघा इकडे एक आहे. हे बघा, हे दुसरा हो का, बघा कशी आहे, एक नंबर आहे का नाही? हा, तर आम्हीच एक नंबर नाही, कसं करावं की. तर मित्रांनो, तर चला आता तुम्हाला आमचे कॅम्प्युटरचं दाखवतो. हो का, ही पुन्हा वाट, हो का, ही पायरी आहे. इकडे गेलं का, हो का, इकडे गेले की आमचं कॅम्प्युटर वाट. तरी का जाऊ? चला जाता, कोण आहे की दाखवतो, या. हळूहळू या. तर बघा, हो का, हे आमचं कॅम्प्युटर. बघा, हो का, इथं मी बसतोय आता. हे बघा.
बघा, इथं मी बसलो आहे. तर हे बघा, हो का, इथं गौशाला हो का आता आले. ऐकायला लाज लज्जा काहीच नाही याला, निक्कर देखील आता आले इथं कॅम्प्युटर करायला. थोडं हुडका नाही याला अख्ख्या चापलीमध्ये. काय बोला करवा आता कर. तर चला बाहेर खुल्या बाहेर गेलो तेव्हा मग ब्लॉग चालू. तर मित्रांनो, हो का झाला आमचं कॅम्प्युटर, हो का निघालो आता बाहेर, हो का आम्ही, हो का जायलो आता घरला. आता दाखवतो तुम्हाला तिकडं बस स्टँड चापलीला. हे बघा, हो का. चला. बघा, लय सुंदर वातावरण आहे बघा, लय. हो का मित्रांनो, वातावरण बघा किती सुंदर आहे. फक्त आम्हीच बघते हाव. वातावरण भरपूर सुंदर आहे. ही बघा, हो का, ही कसला आहे, हो का, मी, हो का, ही पाठी मागलंय. तिघ बी उगे. आता जाऊ द्या.
बघा, शॅडो कसं आहे ते.
तर हो का मित्रांनो, हे आहे आपलं चापोलीचं बस स्टँड आहे हो का हे. हो का, ह्याच्यामध्ये आम्ही बसून जात आहोत आता गावाकडे. गावाकडे गेले की तुम्हाला दाखवतो आमची आनंदवाडी. बघा कसं आहे बस स्टँड. तर हो का मित्रांनो, इथं बसलो होतो चापोलीच्या बस स्टँडला. तर आमच्या गावचे मित्र आहे हो का, हे गोविंदा भाई, हो का, हे VS पॅन्थरचे अध्यक्ष, हो का, हे गोविंदा भाई आणि आपले मित्र. आता बसला वेळेला बोलत, आता आज बिर्याणीचं नियोजन आहे. गोविंदाभाई हाय तर करा. तर हो का, आता इथं बसलोय आम्ही, आता वडापाव मागितले आता हो का VS panther अध्यक्षाने.
खर्च केला आम्हाला.
खर्च झालाय आमच्यावर, आता वडापाव येत आहेत, तुम्हाला दाखवतो वडापाव आणल्यानंतर. हो का, आले आमचे वडापाव, हो का, सगळे खायले, हो का. हो का. हो का, मी बी खातो आता, थांबा. तर बसलो हो का गाडीत आम्ही, हो का, तिघं बी. आणि निघालो आता गावाकडे, हो का. जातो आता आमच्या गावाकडे आम्ही. तुम्हाला गावाकडे गेल्यावर दाखवतो गाव कसं आहे आमचं, काय नाही. बसला हो का गाडीमध्ये बघा, चापोलीच्या आपल्या आनंदवाडीच्या वाटाला जायच्या. जाता आता बसून गावात गेले. तर हो का मित्रांनो, हे आहे आमचं बस स्टँड आनंदवाडीचं. आलोय आम्ही आता गावामध्ये, आता जायलोय आमच्या घराकडे. तुम्हाला आता हो का ही बस स्टँड आहे का?
आम्हाला बी दाखवू.
हो का, मागून माणसं ते नाही आलेत नाही, बस स्टँड आहे. हो का, आम्ही आणि असं सरळ जावं लागतंय हो का असं. आम्ही तिघं पण आलोय आता. हा बघा, हो काय मागे हे आमचं गाव बघू शकता तुम्ही. तुम्हाला आमचं बी नगर दाखवतो वरी गेल्यानंतर. चला, असाच ब्लॉग बघत राहा, तुम्हाला काय नवीन नवीन बघायला भेटेल. तर हो का मित्रांनो, ही बघा आमचं भीमनगर. इकडं आहे आमचं भीमनगर. ही माझ्या मित्राचं घर चैतनचं. कसं आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर. हो का मित्रांनो, तर ही दुसरी गली. आणि हो का इकडं आहे आपली गली, हो का इकडं माझी गली. बघा हो का, हो काय आपली गली आहे, हो काही माझी गली. कसा आहे भीमवाडा. तर चला मित्रांनो, मी आलो आता घरी. तर आता आपण भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. चला तर नवीन असेल तर चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.